पालकमंत्री खाडे यांच्या हस्ते राज्यभर तालुका स्तरावर केंद्राचे ऑनलाईन कामगारांच्या विविध योजनांच्या नोंदणीचा लाभ घेण्याचे आवाहन. मिरज तालुका स्तरावर बांधकाम कामगार सुविधा केंद्र सुरू करण्यात आले असून आज महाराष्ट्र राज्यातील सर्व तालुक्यात महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते ऑनलाईन बटन दाबून सुविधा केंद्राचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यापूर्वी बांधकाम कामगारांच्या नोंदणी सुविधा ही जिल्हास्तरावर असल्यामुळे तालुक्यातील बांधकाम कामगारांना नोंदणीसाठी जिल्हास्तरावर हेलपाटे मारावे लागत होते. या सुविधा तालुक्यात उपलब्ध व्हाव्यात यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी महाराष्ट्रातील सर्व तालुक्यांमध्ये सुविधा केंद्र सुरू केले. आज याचे उद्घाटन माजी नगरसेवक पांडुरंग कोरे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बाबासाहेब आळतेकर, ईश्वर जनवाडे, चैतन्य भोकरे, उमेश हरगे, अमित कांबळे, मोहन वाटवे यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. बांधकाम कामगारांच्या विविध कल्याणकारी योजनांची नोंदणी करून त्यांचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले.
मुजम्मिल मुजावर, सहाय्यक कामगार आयुक्त, सांगली. आज या ठिकाणी महाराष्ट्र इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळांतर्गत बांधकाम कामगारांची नोंदणी सहजतेने व तत्परतेने होण्यासाठी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपण एक तालुका केंद्र सुविधा केंद्राची स्थापना केलेली आहे व त्याचं आज उद्घाटन झालेले आहे. सदर तालुक्याच्या ठिकाणी बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ ही कारवाई आपल्या मंडळामार्फत केली जाणार आहे. तालुक्याच्या ठिकाणाहून आधी कामगार जिल्ह्याच्या ठिकाणी येत होते, त्यांना जो त्रास होत होता त्यांना ते सुलभ जावं यासाठी शासनाने तालुका केंद्राची स्थापना केलेली आहे व याचा सर्व बांधकाम कामगारांनी लाभ घ्यावा असं मी सर्व बांधकाम कामगारांना आवाहन करतो.